shreeeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस ऑगस्टला म्हणजे श्रावणातील चौथ्या सोमवारी या दिवशी आलेली आहेत श्रीकृष्ण जन्माष्टमी. आपण दरवर्षी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला कृष्ण जन्माष्टमी साजरी करत असतो. कृष्ण जन्माष्टमी देशभरात साजरी केली जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी आपण गोपाळकाला सुद्धा करत असतो. श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे त्यांचा जन्मदिवस. या दिवशी आपण या जन्माष्टमीच्या रात्री बारा वाजता ही श्रीकृष्ण जन्माष्टमी जी आहे तर ती साजरी करत असतो. या जन्माष्टमीला आपण भगवान कृष्णांना छप्पन्न पदार्थांचा भोग जो आहे तर तो दाखवत असतो. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. म्हणून आपल्याला या श्रावणातील श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये ही एक शुभ वस्तू जी आहे तर ती घेऊन यायची आहे. ही वस्तू आणल्याने घराचं गोकुळ हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. सोन्याचे दिवस येईल, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहील. घरातील सर्व अडचणी या दूर होतील, दारिद्र्य गरिबी ही संपूर्णपणे निघून जाईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये आणायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या दिवशी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू आपल्या घरामध्ये आणायची आहे ते म्हणजे बाळकृष्णांची मूर्ती. तर बाळकृष्ण हे भगवान विष्णूंचाच एक अवतार आहे. बाळकृष्णांची मूर्ती ही आपल्या घरामध्ये असणे अतिशय महत्त्वाचं आहे. बऱ्याच घरांमध्ये अजूनही बाळकृष्णांची मूर्ती नाहीत. ज्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असते त्या घरातल्या मुलांची प्रगती होत असते. तसेच जर आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती नसेल तर आपल्या घरामध्ये संतान प्राप्तीसाठी अनेक अडचणी येत असतात. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की सर्व रिपोर्ट जे असतात ते नॉर्मल असतात, सर्व काही चांगलं असतं, तरीही संतान प्राप्ती होण्यासाठी घरामध्ये अडचणी येतात. तर अशा वेळी आपल्या देवघरामध्ये बघा बाळकृष्णांची मूर्ती असणं हे अवश्य आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की जर देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती नसेल किंवा मूर्ती असेल आणि त्या मूर्तीमध्ये काही दोष असेल तर आपल्याला संतान प्राप्तीसाठी अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. मुलांच्या प्रगतीमध्ये सुद्धा अडथळे येत असतात. म्हणून जर तुमच्याही घरामध्ये जर अजूनही बाळकृष्णांची मूर्ती नसेल तर ती तुम्हाला आवर्जून श्रीकृष्ण जन्माष्टमीपर्यंत तुम्हाला खरेदी करायची आहेत. आता ही मूर्ती घेताना तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. त्या म्हणजे बघा, मूर्तीचे डोळे जे असतात तर ते चांगले असायला हवे. एक डोळा बारीक किंवा एक डोळा मोठा अशी मूर्ती ठेवायची नाही. त्याचबरोबर कुठे खंडित झालेली मूर्ती जी असते तर ती सुद्धा ठेवायची नाहीत. चांगली सुंदर तुम्हाला अशी जी बाळकृष्णांची मूर्ती जी आहे तर ती तुम्हाला घरामध्ये आणायची आहेत आणि या श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्थापित करायची आहे. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे मोरपीस. तुम्ही बघितलं असेल बऱ्याच घरांमध्ये मोरपीस ठेवलेले असतात. काहींच्या देवघरामध्ये असतात तर काहींच्या हॉलमध्ये ठेवले जातात किंवा काही जणांच्या बेडरूममध्ये असतात. तर मोरपीस जे आहेत तर ते घरामध्ये ठेवणे अतिशय शुभ मानलं जातं, कारण भगवान श्रीकृष्ण यांना मोरपीस हे अतिशय प्रिय आहे. तुम्ही बघितलं असेल श्रीकृष्णचा जो मुकुट असतो तर त्यावरती कायम मोरपंख असतात. आपल्या वास्तुशास्त्रानुसार घरात मोरपंख लावल्याने वास्तुदोष हा दूर होतो. तसेच आपल्या घरावर नेहमी भगवान कृष्णांची कृपा जी आहे तर ती राहत असते. बऱ्याच वेळा आपण या मोरपीसने आपल्या घरातल्या मुलांची नजर जी आहे तर ती काढत असतो. जेव्हा आपल्या घरामध्ये आपण असे मोरपीस ठेवतो तर आपल्या घरामध्ये येणारी बाहेरची व्यक्ती असेल आणि ती व्यक्ती वाईट नजरेने आपल्या घराकडे पाहत असेल किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींकडे पाहत असेल, त्या व्यक्तीची वाईट नजर असेल, जेव्हा ती व्यक्ती आपल्या घरामध्ये येते आणि जेव्हा या मोरपीसकडे बघते तेव्हा त्या व्यक्तीची वाईट नजर जी आहे तर ती तीच मरून जाते, निघून जाते. यामुळे आपल्या कुटुंबावरती किंवा आपल्या घरावर त्याचा कुठलाही परिणाम हो होत नाही. इतकं महत्त्व या मोरपीसला दिलं जातं. म्हणून जर तुमच्या घरात अजूनही मोरपीस नसतील तर तुम्हाला या श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त मोरपीस जे आहे तर ते खरेदी करायचे आहेत. जर घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, आता प्रत्येक घरामध्ये नवरा बायकोंची भांडणं होतातच, अगदी थोडेफार भांडणं हे होतातच, परंतु तुमच्या घरामध्ये सतत ही भांडणं होत असेल, अगदी एकमेकांचा चेहरासुद्धा बघावासा वाटत नसेल, एकमेकांशी बोलावंसं वाटत नसेल, सतत किरकिर घरामध्ये होत असेल, एकमेकांचा अजिबात जमत नसेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी घरामध्ये मोरपीस आणायचे आहेत. काही देवघरामध्ये ठेवायचे आहेत, काही हॉलमध्ये ठेवायचे आहेत. दोन मोरपीस तुम्हाला घ्यायचे आहेत आणि जिथे तुम्ही झोपतात तर ज्या साईडला तुम्ही डोकं करून झोपतात तर त्या साईडला तुम्हाला हे दोन मोरपीस जे आहेत तर ते तुम्हाला लावायचे आहेत तुमच्या बेडच्या साईडला, जिकडे तुम्ही तोंड करून झोपता तिकडे, पायाकडे लावायचे नाहीत. आपण ज्या साईडला डोकं करून झोपतो तर त्या साईडला तुम्हाला हे दोन मोरपीस जे आहेत तर ते लावायचे आहेत. लावून पहा, याचा तुम्हाला फायदा जो आहे तर तो काही दिवसातच दिसून येईल.
यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे गाय वासराची मूर्ती. आता तुम्ही बघितलं असेल बऱ्याच देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती ही असतेच. माझ्या देवघरामध्ये सुद्धा कामधेनू गाय वासराची मूर्ती आहे. तर जर तुमच्याही घरामध्ये अजूनही गाय वासराची मूर्ती नसेल तर तुम्हाला या दिवशी आवर्जून खरेदी करायची आहेत, कारण देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती असणं हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि या दिवशी ही मूर्ती खरेदी करायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. भगवान श्रीकृष्ण गायींसोबत असायचे, तुम्हाला माहीत आहे. जेव्हा ते बासरी वाजवायचे तेव्हा त्या बासरीच्या आवाजाने तिथे त्या गायी असणाऱ्या सर्व त्यांच्यापाशी जमा व्हायच्या आणि जेव्हा ते बासरी वाजवायचे तेव्हा त्या बासरीच्या आवाजाने त्या गायी नृत्यसुद्धा करत होत्या. इतकं महत्त्व गायीला दिलं जातं. वास्तुशास्त्रानुसार जन्माष्टमीला गाय वासराची मूर्ती घरी आणली तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांद नांदत असते. घराचं गोकुळ होत असतं. आपल्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस येत असतात. कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणून तुम्हाला आवर्जून एक छोटीशी गाय वासराची मूर्ती जी आहे तर ती आपल्या घरामध्ये आणायची आहे. त्याचबरोबर श्रीकृष्णांना प्रिय असणारी वस्तू म्हणजे बासरी. आपल्या देवघरामध्ये एक छोटीशी बासरी ही आवर्जून असायला हवी. असं म्हणतात की देवघरामध्ये असणारी बासरी ही दररोज एकदा तरी आपल्या घरामध्ये वाजवावी. जर घरामध्ये अशी बासरी वाजवली तर घरातील आर्थिक अडचणी दूर होतात, म्हणजे पैशांच्या अडचणी ह्या दूर होतात. तसेच पती पत्नीमध्ये चांगले संबंध राहतात, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि घरातली नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती घरातून बाहेर जाते. म्हणून तुम्ही ही बासरीसुद्धा या दिवशी खरेदी करू शकता. त्याचबरोबर पवित्र श्रावण महिना चालू आहे. हा महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. तर महादेवांचं शिवलिंग जे आहे तर ते आपल्या देवघरामध्ये असायलाच हवं. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की महादेवांचं शिवलिंग हे आपल्या देवघरात असल्याने अतिशय शुभ मानलं जातं. ज्यांच्या घरामध्ये अजूनही शिवलिंग नाहीत तर त्यांनी आवर्जून खरेदी करा. हे शिवलिंग खरेदी केल्याने महादेवांची कृपा ही आपल्यावरती सदैव राहते. बघा, योगायोगाने श्रावणातला चौथा somvar आहे आणि या दिवशी ही श्रीकृष्ण जन्माष्टमी आलेली आहे. या निमित्त तुम्ही ही जी शिवलिंग आहे तर हे तुम्ही नक्की खरेदी करू शकता. त्याचबरोबर या दिवशी राधाकृष्णाची मूर्तीसुद्धा खरेदी केली जाते. जर तुमच्या घरात नसेल तर ती सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. तर ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या तर ह्या वस्तू अत्यंत महत्त्वाच्या आणि शुभ आहेत. यामुळे तुमच्या घरामध्ये अजूनही नसतील तर तुम्ही नक्की खरेदी करा. ज्या असतील तर त्या पुन्हा तुम्हाला खरेदी करण्याची गरज नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeeswamisamarth.